चला तर मुलांच्या शाळा सुरू झाल्या आणि मस्त की थंडगार पावसाळी वातावरण सुरू आहे. मग अशा वेळी आपल्याला गरमागरम कधीशी खाऊशी वाटलं तर मग करायचं अशी भाजणी. भाजणीचं पीठ दळून आणून ठेवतं. त्यासाठी लागणार आपल्या चार प्रकारच्या डाळ, तूर डाळ, मूग डाळ, उडीद डाळ घेतलेली, चणा डाळ घेतले, छानपैकी भाजून घ्यायचे खरपूस अशी. आणि तुम्हाला जसं प्रमाण करायचं आहे, जास्त कमी जशी तुमची क्वांटिटी असेल तशी तुम्ही करू शकता. उडीद डाळ, चणा डाळ आणि तूर डाळ मस्त भाजून घेतली, मूग डाळ भाजून घेतली. तांदूळ तुम्ही शेतातले वापरू शकता, रेशनचे वापरू शकता, घरचे रेग्युलर कुठलेही वापरू शकता. छान भाजायचे खरपूस. आता इथं मेथीदाणे, बडीसोप, जिरा आणि मस्त की मग मेथीदाणे भाजून घेतलेले, जिरा भाजून घेतले, बडीसोप भाजून घेतले आणि थोडं टाकले जायफळ. म्हणजे कोणाला असं उडीद डाळ किंवा चणा डाळ वाटत असेल तर प्रॉब्लेम होणार नाही. आता इथे बघा मस्त तांदूळ भाजून घेतलेले, खरपूसाचे भाजून घेतले, तर ही भाजणी तयार झाली. याची थालीपीठं तुम्ही करून पीठ दळून आणलं की कधीही थालीपीठं करू शकता. मुलं शाळेतून आल्यावर मुलांना टिफिनला देऊ शकता, नाश्त्यासाठी करू शकता. आता मस्त की भाजून झाले भाजणी. चला तर पुन्हा भेटूया नवीन काहीतरी बघायला. तोपर्यंत बाय बाय. मस्तपैकी व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर मग भाजणीचं पीठ तयार करण्यासाठी भाजणी भाजलेली आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया.